नमस्कार माहिती फॅमिली, तर सिडकोची जम्बो लॉटरी म्हणजेच बावीस हजार घरांची लॉटरी जी आहे ती पुन्हा लांबणीवर. हक्काच्या घरांचं स्वप्न पाहणाऱ्या अर्जदारांचा हिरमोड झालेला आहे. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नवी मुंबईसह परिसरात परवडणाऱ्या घरांचं स्वप्न पाहणाऱ्या हजारो नागरिकांचा हिरमोड करणारी बातमी आहे. महाराष्ट्र शासनाची नगर विकास संस्था असलेल्या सिडकोच्या घरांच्या जम्बो लॉटरीची घोषणा पुन्हा एकदा लांबणीवर पडली आहे. बावीस हजार घरांसाठी लॉटरीचा मुहूर्त पंधरा ऑगस्ट रोजी ठरला होता. म्हणजेच काय, तर पंधरा ऑगस्ट रोजी ही मोठी लॉटरी काढण्याचा सिडकोचा मानस होता. मात्र घरांच्या किमतीबाबत कोणताही ठोस निर्णय न झाल्याने ही योजना थांबवण्यात आली आहे. यामुळे परवडणाऱ्या घरांची अपेक्षा करणाऱ्या हजारो अर्जदारांचा हिरमोड झाला असून त्यांची प्रतीक्षा आणखी वाढली आहे. किमती कमी करण्याबाबत निर्णय नाही. सिडकोने काढलेल्या घरांच्या योजनांमध्ये विशेषतः नवी मुंबईतील घरांच्या किमती जास्त असल्याबद्दल ग्राहकांमध्ये नाराजी आहे. या पार्श्वभूमीवर गृहनिर्माण क्षेत्रातील तज्ज्ञांनी आणि नागरिकांनी वेळोवेळी सिडको आणि शासनाकडे किमती कमी करण्याची मागणी केली होती. पावसाळी अधिवेशन दरम्यान मंत्री उदय सामंत यांनी घरांच्या किमती कमी करण्याबाबत लवकरच बैठक घेऊन निर्णय घेतला जाईल असे आश्वासन दिले होते. यामुळे सर्वसामान्यांना दिलासा मिळेल अशी आशा निर्माण झाली होती. मात्र नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील या संदर्भातील महत्त्वाची बैठक अद्याप झालेली नाही. या बैठकीत घरांच्या किमती कमी करण्याबाबत अंतिम निर्णय अपेक्षित होता. ही बैठक न झाल्यामुळे सिडकोने लॉटरीची प्रक्रिया पुढे ढकलण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे घरांची मागणी करणारे अनेक अर्जदार संभ्रमात आहेत. गृह खरेदीदारांमध्ये नाराजी. सिडकोच्या या सततच्या दिरंगाईमुळे गृह खरेदीदारांमध्ये नाराजीचे वातावरण आहे. अनेक महिन्यांपासून ते या लॉटरीची वाट पाहत आहेत. किमती कमी होतील या आशेवर अनेक जण आहेत. लॉटरीची तारीख पुढे ढकलली गेल्यामुळे त्यांना कधीपर्यंत प्रतीक्षा करावी लागेल याबाबत कोणतीही स्पष्टता नाही. हा निर्णय कधी घेतला जाईल याबाबत सिडको किंवा शासनाकडून कोणतीही अधिकृत माहिती देण्यात आलेली नाही. त्यामुळे सिडकोच्या घरांची लॉटरी कधी निघणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. जोपर्यंत किमतीबाबत अंतिम निर्णय होत नाही तोपर्यंत लॉटरीची प्रक्रिया सुरू होण्याची शक्यता कमी आहे. नेमकी घरे कुठे असणार? सिडकोच्या या लॉटरीतील घरे ही नवी मुंबईतील विविध नोडमध्ये उपलब्ध आहेत. सिडकोच्या या लॉटरीतील घरे नवी मुंबईतील वाशी, जुईनगर, खारघर तर पनवेलमधील तळोजा, द्रोणागिरी या नोडमध्ये असण्याची शक्यता आहे. लवकरच या लॉटरीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात येईल. तर या जाहिरातीत घरे नेमकी कुठे आणि त्यांची किंमत किती असणार याबाबतची स्पष्टता येईल. तर सिडको लॉटरीबद्दल हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.